मोरगाव केसरी भव्य दिव्य मैदानाचा फायनलचा फेरा सुटला. या फेऱ्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर, त्याच्यानंतर कारुंडे एक्सप्रेस चिक्या, घोटकरांचा सर्जा, अर्जुन असे नामांकित आणि मित्रांनो टॉपचे नंदी होते. आणि या फायनलच्या फेऱ्यामध्ये आपल्याला लढत बघायला भेटली. बघताय निकाल रेषेवरती मित्रांनो, बघताय कारुंड एक्सप्रेस चिक्या आणि घोटचा सर्जा सर्व पुढे दिसत आहेत. आणि मित्रांनो, चांगला असा फायनल झाला, टॉपचा फायनल झाला. बकासूरची गाडी मित्रांनो कडेने होती, परंतु तरीसुद्धा तीसुद्धा गाडी टॉप पळाली. आणि साईडला होता कारुंड एक्सप्रेस चिक्या आणि घोटकरांचा सर्जा. या गाडीने मित्रांनो असं वाटत आहे की फायनलला एक नंबर केला आहे, परंतु पूर्ण सुट्टीपासून निकाल बघून निकाल दिला जातो, त्याच्यामुळे आपण बोलू शकत नाही. जो निकाल असेल तो थोड्या वेळात जाहीर होईल. परंतु फायनल फेरा मस्त झाला, अर्जुनने सुद्धा चांगली लढत दिली. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चांगला असं मैदान संपन्न झाला. मथुरचा थोडा बॅड लक होता, नाहीतर मथुरसुद्धा मित्रांनो आज नक्कीच फायनलमध्ये असतात. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.